नमस्कार, J1 HECH G1मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे ओल्या नारळाची barfi. बर्फीसाठी लागणारे साहित्य: ओला नारळ, साखर, तूप, मिल्क पावडर. चला आता आपण गॅसवर कढई ठेवूया. सर्वात प्रथम तूप घालूया. त्याच्यामध्ये किसलेला नारळ घालूया. मंद आचेवर खोबरं परतून घेऊया. खोबरं हलवा थोडंसं परतून घ्यायचं. खोबरं थोडंसं परतून झाल्यावर त्यात साखर घालूया. 2 वाटी नारळ, किसलेला नारळ असेल तर 1 वाटी साखर घ्यायची. जसं ज्या गोड वगैरे लागत असेल त्याप्रमाणे गोड साखर घ्यायची. असं सगळं मस्त एकजीव करून घ्यायचं. सारखं सारखं हलवत राहायचं. असं सारखं सारखं हलवून घ्यायचं आहे, नाहीतर खाली ते कढईला लागेल. पूर्ण साखर विरघळेपर्यंत मंद आचेवर हलवून घ्यायचं आहे. इथे मी चवीसाठी इलायची न घालता पायनॅपल इन्सेस घालत आहे, 2 थेंब. तुम्हाला जर इलायची पावडर घालायची तर इलायची पावडर पण घालू शकता. आता इथे याच्यामध्ये आपण मिल्क पावडर ॲड करूया. असं सगळं एकजीव करून घ्यायचं. आता ह्या प्लेटला थोडंसं तुपाचा हात लावून घेऊया व हे आपलं मिश्रण या प्लेटमध्ये काढूया. तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा कलर कसं बदली झाला ते. आता मी सेट करून घेत आहे. अशा प्रकारे आपली barfi तयार झालेली आहे. माझी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.